कोकण टूरिज्म राणे कोकण पर्यटन कार बुकिंग रूम बुकिंग वाटर स्पोर्ट साइट सींग हॉलिडे पैकेज अवेलेबल राणे दूर ध्वनि क्रांक सत्ता छप्पन बत्तीस बेचालीसान बांग्लादेश नाम का जो डम्पिंग ग्राउंड है ना वहाँ डाल दीजिए और सारी गंदगी हमारे देश में हमको एक भी बांग्लादेश और रोहिंगा एक भी नहीं मानना चाहिए हर एक को चुन और इधर के गंदगी को लाख मार के बाहर सर सिद्धिविनायक प्रशासन की तरफ से ड्रेस कोड लागू किया गया और ये कहा गया है की जो भी श्रद्धालु आए वो भारतीय परिधान में आए लेकिन सुप्रिया कहती हैं सिद्धिविनायक मंदिर का फैसला मुझे आश्चर्यजनक लगा ऐसा है ना हमेशा हिंदू और हिंदू धर्म के बारे में हमेशा हर चीज चुपती है कभी भी इस्लाम ट्रिपल तादाद के बारे में उनको बोलने को बोले तो वो उसकी प्रशंसा ही करेगी इसलिए सुप्रिया ताई अलग हमको कुछ अपेक्षा नहीं है जो उनको हिंदू एलर्जी है इसलिए उनसे जो अपेक्षित उत्तर था वही मिला है आ, मला मराठीत हे हवं की सुप्रिया सुळे विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती प्रतिदान कधी सुप्रिया ताईंनी मस्जिद मध्ये काय घालावं काय घालू नये इस्लाम मध्ये इस्लाम कसं कुठुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करताय कसं महिलांवर अत्याचार करतायत कसं लव जिहाद मध्ये आमच्या हिंदू माता भगिंच आयुष्य खराब करतात असं कधी सुप्रिया ताईनी सुप्रिया ताईना कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का हिंदू द्वेष हा सुप्रिया ताई आणि महाविकास आघाडीवाल्यांचा आवडती विषय आवडता विषय जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल हिंदू धर्माचे बद्दल काही बदनामी करण्याचा विषय असेल त्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते की तू जास्त बदनामी करते की मी करते म्हणून सुप्रिया ताईकडून हा अपेक्षितच होत कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिराच्या माध्यमातून जे जाहीर केलं गेलेलं आहे ती चांगलंच आहे कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं एवढा हो। विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काय चूक नाही आहे आणि अशी मागणी अगर सिद्धिविनायक मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच करायला पाहिजे अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण काही मंदिर करतात पण आहे पहिलं मंदिर नाही आहे पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे आपला पण आपला हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपला प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे आपण वक्फ बोलण्याच्या संदर्भात काल शिवसेनेचे उभाट्याचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली ती एम आय एम त्यांची सारखी राहिली आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे त्याला कव्हर करताना म्हणतायत की भाजपाचं हिंदुत्व हे हिंदुत्व नाही आम्ही वफ विरोध करता येईल अर्थ आणि उद्धव ठाकरे मध्ये काहीच फरक पडला राहिलेला नाही हे करण अर्जुन झालेले त्याच्यामध्ये काही फरक नाही पण अरविंद सावंत घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे उद्या जेव्हा मातोश्रीवर वक्फ बोर्डचा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वफ की जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वफ म्हणजे कुठला कुठली मिरची असते

ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है इसलिए कल जब इनकी का मातुश्री जो घर है वो जब वक्त के अंदर वक्त बोर्ड जाके उसके ऊपर बाहर बोर्ड लगा देगा ना तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्त कौन सी क्या चीज है जब तो खुद पे बीतती नहीं है आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन हक का घर वक्त बोर्ड ने ले लिया है उनकी जिंदगी बर्बाद कर दी है वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीतेगे नहीं तब तक तो उनको विषय समझे जाएसी के सुर में सुर मिलाते हुए ये दोनों जुड़वा भाई भैया को दूर से देखेंगे तो उद्धव ठाकरे जीतता है पांच जगह जीतता है तो ओवेसी है लेकर सवाल खड़े कर रही ऐसा है जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी ने महाकुंभ का आयोजन किया है कुछ भी पहले फायर की घटना घड़ी उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया वापिस सब कुछ ठीक हुआ गया वैसे आज जो कुछ भी हुआ है हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है महाकुंभ ये हमारे देश और विदेश में इनकी सराहना हो रही है तो इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना किए इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कांग्रेस या इंडिया लाइन की सरकार कर सक, नहीं सकती थी वो इतिहास हमारे योगी आदित्यनाथ जी ने करके दिखाया थैंक यू सर थैंक यू सर

या संबंधित संबंधित मंत्र्यांना आहे स्पष्ट आहे की अशा पद्धतीचे कुठलाही लागून सरकार असताना होऊ नये प्रत्येकाने या देशामध्ये राहत असताना जो अन्य दर्बंना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे त्यांनीही पाळला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि डिपार्टमेंट डिपार्टमेंटकडे केलेली अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अनेक धोके आहेत विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारण आहेत ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो किंवा या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे तुम्ही राज्यात हिंदुत्वादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलेही लांबून चालन आम्ही सहन करणार नाही ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी लिहिलेलं जी आर नेमका चोवीस चा आहे गेल्या वर्षी पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली की आतापर्यंत हा जी आर तुम्ही लागू केलेला आहे का असा अगर कुठला नियम अगदी लागू असेल तर करा कारण अशी लाड करायची आता आपल्याला गरज नाही

बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तोटावर व्यक्तीच निघालेलं नाही म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांबून कोणाचेच करू नये असं टेक्निकली ज्या काही कॉपी होण्याचा उल्लेख केले कारण की कसं होते बुरखा घालून अगर कोण विद्यार्थ्यांनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देणार याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो ना आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का आम्ही विविध आमच्या धर्माच्या करू शकत का म्हणून अशा परिस्थितीत संबंधित डिपार्टमेंटला लॉड ऑर्डरची काय होत जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेत तर मग आम्हाला धर्म के खिलाफ आहे ये इस्लाम के खिलाफ ऐसा असं बोलण्याची भाषा सुरू होते पण अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील कॉलेजमध्ये आणत नसतील तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये हा सर्व स्पष्ट मुद्दा आहे तर तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटकी लागतात यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मशाळांपर्यंतच ठेवा दुसऱ्यांवर लागण्याचा प्रकार करून नका एवढंच आमचं म्हणणं तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनी अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचंय लागू चालन एका विशिष्ट धर्माचं लागवड चालन होऊ नये आमची सरकारचीच भूमिका आहे भूमिका वेगळं बोलत नाहीये अशा पद्धतीच्या चुकीच्या परिपत्रक निघाले असतील किंवा जी आर निघाले असतील तर सरकार म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शने आणून दिलेलं आहे की बाबा अशा प्रकारचे अगर जी आर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा खरं का एका धर्माच्या लाड करण्याचं कुठे काय कुठे कुठली भूमिका घेता कामा नाही अशा मताचे आम्ही सगळे जण जाऊ आत्ता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाचे संघटना संदर्भात बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका ही भाजपाच्या पुढच्या काळामध्ये सरकारची असणार आहे असे स्वरूपात आदेश दिलेले त्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याच्या स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगण्यात आलेलं आहे मुळामध्ये हिंदुत्व हा अजेंडा हा नाही हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदुत्व बद्दल बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मत मिळवण्याचा विषय म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्वादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पक्षाचे कर्तव्य आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही सर आपने शिक्षा मंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि परीक्षा केंद्र पर जो बुरखा पहनना आ, जो है नॉट अलाउड किया जाना चाहिए है क्या ठीक ऐसा है कि पिछले साल का इतिहास मेरे पढ़ने में आया मालूम उसमें ऐसा तो लिखा था कि जो जो दसवीं और बारहवीं के जो छात्र हैं तो उनको बुरखा की परमिशन दी जाए और एग्जाम लेने के बोर्ड मेरा मुद्दा ऐसा है कि इस तरीके का की राजनीति ये हमारी सरकार ये पहले दिन से कहा है हम लोग करेंगे नहीं हमने हमने इतना ही मैंने मेरे पत्र में लिखा है कि इस बारे में जिस तरीके का जो नियम तुम हिंदू विद्यार्थी को लगाते हो अन्य में तो लगाते हो वैसे नियम मुस्लिम विद्यार्थी छात्रों को भी आप लगाना चाहिए मतलब हिंदू छात्रों के लिए अलग नियम और मुसलमान छात्रों के लिए अलग नियम ऐसा महाविद्यालय और स्कूल कॉलेज उसमें तो नहीं होना चाहिए तो इस तरीके का पत्र मैंने वहाँ लिखा है और उसके साथ ये सिक्योरिटी का भी इश्यू है स्कूल में कॉलेजेस में भूखा पहला कौन आ रहा है वो सच्ची में वो विद्यार्थी है क्या फिर कॉपी के भी बहुत असंख्य विषय बढ़ सकते हैं तो इस सारे के मामले में मैंने जो डिपार्टमेंट के जो मंत्री है उनको पत्र लिख के कहा है कि इस तरीके की चीजें अगर आपके डिपार्टमेंट में हो रही होगी तो आप उसको सही कीजिए सर आपने कॉपी केस का जिक्र किया बोर्ड एग्जाम के दौरान बड़े पैमाने पर ऐसा देखा जाता है की कॉपी के केसेस जो है इलेक्ट्रॉनिक के दौरान लॉ एंड ऑर्डर का स्थिति होती है कई बार कोई ऑब्जेक्शन लिया तो दूसरे स्टूडेंट्स को वहाँ पर हंगामा होता है दूसरे स्टूडेंट्स को डिस्टर्ब होता है टाइम वेस्ट होता है इन सब चीजों में तरुट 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 क्या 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 है। मेरा जो मैंने कहा है की स्कूल और कॉलेजेस में अभी हिंदू धर्म में भी हम लोग अलग अलग तरीके से हमारे धर्म का प्रचार करने के लिए हम लोग अलग अलग हमारे कपड़े और वो सारे चीज पहन सकते हैं हम अगर विद्यार्थी बनके अगर हिंदू समाज के लोग वहाँ आके अगर परीक्षा दे रहे हैं उसी तरीके के दूसरे धर्मों में भी करना चाहिए उधर अगर अभी इनको कोई पूछने जाएगा कि बाबा में क्या है मतलब कौन है वो आप बताइए या तो, तो चेकिंग के नाम पे अगर उनको कुछ पूछेगा तो अलग तो का विषय खड़ा कर देते हैं ऐसी बहुत सारी घटनाएं हमारे देश में हुई है कॉपी के बहुत सारे इंसिडेंसेज हुए हैं जहाँ बुरखा का सहारा लेके कॉपी के भी अलग अलग इंसिडेंसेज हुए हैं इसलिए हमको हमारा इतना ही मानना बोलना है ऐसी किसी भी तुष्टिकरण के चीजें हम लोग हमारे राज्यों में करेंगे नहीं हमको सभी को उस तरीके का अच्छा शिक्षण देना शिक्षा देनी है एजुकेशन देना है और उस तरीके से हमको काम करना है सर लेकिन आप जब इस तरह की मांग उठाते हैं तो विपक्षी पार्टियां ये कह रही हैं कि बुरखा और हिजाब पहनना जो है वो एक पर्सनल तो ओपिनियन है पर्सनल व्यू है आप इससे किसी को अलग नहीं कर सकते पर्सनल चीजें तो आप अपने घर पे रखिए स्कूल कॉलेजे में मत आइए आपको आपके पर्सन बोरखा पहनना है कुछ रखना है तो आप अपने धर्म साथ जहां जहाँ आप अपने धर्म के बारे में बात करो वहां पहनिए जो अन्य अन्य विद्यार्थी अन्य छात्र वो स्कूल कॉलेज के सारे नियम रूल्स एंड रेगुलेशन फॉलो कर रहे फिर आपको कुछ अलग तरीके का कुछ ट्रीटमेंट गए ट्रीटमेंट चाहिए क्या ये कोई पाकिस्तान या अफगानिस्तान नहीं है नहीं इस बारे में शिक्षा मंत्री साहब की बात हुई है या पत्र लिखा है बात भी होगी मैं भी उनको इस बारे में बातचीत बारे बारे कर उनको बोलूंगा ऐसा तो कोई भी परिपत्र होगा तो तुरंत आप ले लीजिए और को खत्म कर सिद्धि ड्रेस कोड ड्रेस कोड के खिलाफ दूसरी बात की बांग्लादेशी के खिलाफ लगातार मुहिम जारी है और डीपीसी की मीटिंग में भी मुंबई में खासतौर पर रोहिंग्या और बांग्लादेश के खिलाफ मंगल प्रभात लोड़ा और बाकी आपके जो लोग थे उन्होंने एक, एक स्पीक्स का आदेश दिया है कि मिली बांग्लादेश नहीं होने देंगे बांग्लादेश के खिलाफ मुहिम तेज कर रही है तो बराबर ये क्योंकि तो आज बांग्लादेश और रोहिंगा मुसलमान जो हमारे मुंबई में रह रहे हैं वो हमारे मुंबई के लिए बहुत बड़ा धोखा है हमारे शहर में रह के ये हमें ही हमारे ही शहर को मुंबई को काबिज करने की कोशिश लोग कर रहे हैं इनको हमारे मुंबई में इस्लामीकरण करना है जो जो ये देश में और राज्यों में रहते हैं उस देश और राज्य को अस्थिर करने का काम ये बांग्लादेश और रोहिंग्या ने अभी तक किया है ऐसे ही इनके बारे में अनुभव है इसलिए डिपीडी में हो हमारे लोढ़ा जी हो किट जी हो जो कोई भी इस बारे में भूमिका ले रहे वो मुंबई के और महाराष्ट्र के हित में ले रहे कि हमको ये गंदगी नहीं चाहिए और इसको हमको हमारे डंपिंग ग्राउंड में नहीं किए पाकिस्तान और बांग्लादेश नाम का जो डंपिंग ग्राउंड है ना वहाँ डाल दीजिए वो सारी गंदगी उधर डाल दीजिए हमारे देश में हमको एक भी बांग्लादेश और रोहिंगा एक भी नहीं मानना चाहिए इधर हर एक को चुन चुनेंगे और इधर के गंदगी को लाट मार के बाहर भाग जाएंगे सिद्धिविरायक प्रशासन की तरफ से ड्रेस कोड लागू किया गया और ये कहा गया है कि जो भी श्रद्धालु आये वो भारतीय परिधान में आए लेकिन सुप्रिया सुले ये कहती हैं सिद्धिविनायक मंदिर का ये फैसला मुझे आश्चर्यजनक लगा ऐसा है हमेशा हिंदू और हिंदू धर्म के बारे में हमेशा हर चीज चुपती है कभी भी इस्लाम ट्रिपल तादाद के बारे में उनको बोलने को बोले तो वो सरा उसकी प्रशंसा ही करेगी इसलिए सुप्रिया ताई ऐसी अलग हमको कुछ अपेक्षा नहीं है तो उनको हिंदू एलर्जी है इसलिए उनसे जो अपेक्षित उत्तर था वो मिला है मला मराठीत हे हवं की सुप्रिया सुळेंचा विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती प्रति कधी सुप्रिया ताईने मस्जिदमध्ये काय घालावं काय घालू नये इस्लाम मध्ये इस्लाम कसं कुटुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करताय कसा महिलांवर अत्याचार करतायत कसा लव जिहाद मध्ये आमच्या हिंदू माता भगिनीचं आयुष्य खराब करतात असं कधी सुप्रिया ताईने सुप्रिया ताईना कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का हिंदू द्वेष हा सुप्रिया ताई आणि महाविकास आघाडीवाल्यांचा आवडती विषय आवडता विषय जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल हिंदू धर्माची बद्दल काही बदनामी करण्याचा विषय असेल तर ह्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते की तू जास्त बदनामी करते की मी करते म्हणून सुप्रिया ताईकडून हा अपेक्षितच होत कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिरांच्या माध्यमातून जे जाहीर केलं गेलेलं आहे ती चांगलंच आहे कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं एवढा हो। विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काही चूक नाही आहे आणि अशी मागणी अगर सिद्धिविनायक मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच करायला पाहिजे अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण असं हे काही मंदिर करतात पण आहे पहिलं मंदिर नाही आहे पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे जेणेकरून आपला पण आपल्या हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपला प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे याचं आपण कौतुकच धर्माची बफ बोलण्याच्या संदर्भात काल जे शिवसेनेचे उभाट्याचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली ती एम आय त्यांची सारखी राहिली आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे त्याला कवर करताना म्हणतायत की भाजपाचं हिंदुत्व हे हिंदुत्व नाही आम्ही विरोध अर्थ आणि उद्धव ठाकरे मध्ये काहीच फरक पड राहिलेला नाही हे करणार त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पण अरविंद शाहांनी घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे उद्या जेव्हा मातोश्रीवर वफ बोर्ड चा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वफ की जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वफ म्हणजे कुठला कुठली मिरची असते जोपर्यंत स्वतःवर होत नाहीत कर्जतचा फार्म हाऊस मातोश्री वफ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना मग वफ लावून टाक एवढंच तुझा प्रेम असेल तर मग कर, कर। ज्यांच्या जमिनी हिंदू समाजात ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत ना त्यांचं दुखणं वेगळा आहे तेव्हा उद्धव ठाकरेच्या हिरव्या सापाला कधीच कळणार नाही सर वक् बोर्ड को लेकर अरविंद सावंत जो उनके सांसद हैं वो सॉफ्ट कॉर्नर लेते हुए दिखाई दे रहे हैं क्या कहेंगे देखिए ऐसा है कि नाम का जो ये घट है ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है इसलिए कल जब इनकी इनका मातुश्री जो घर है वो जब वक्त के अंदर वक बोर्ड जाके उसके ऊपर बाहर बोर्ड लगा देगा ना तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्त कौन सी क्या चीज है जब तो खुद पे बीतती नहीं है आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन हक का घर ये वक्त बोर्ड ने ले लिया है उनकी जिंदगी बर्बाद कर दी है वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीते नहीं तब तक तो उनको विषय समझेगा ओवेसी के सुर में सुर में मिलाते हुए जुड़वा भाई है ओवेसी को दूर से देखेंगे तो उद्धव ठाकरे दिखता है ऐसा तो है।, सर, सर। है जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी ने महाकुंभ का आयोजन किया है कुछ भी पहले फायर की घटना घड़ी उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया वापिस सब कुछ ठीक हुआ गया वैसे आज जो कुछ भी हुआ है हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है महागुरु ये हमारे देश और विदेश में उनकी सराहना हो रही है तो इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना चाहिए इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कांग्रेस या इंडिया लाइन की सरकार कर सक, नहीं सकती थी वो इतिहास हमारे योगी आदित्यनाथ जी ने करके दिखाया है असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज ला फॉलो